एक शहर जे कधीही झोपत नाही, पण जिथे दररोज सकाळी उठल्यावर काही लोक कबुतरांना दाणे घालण्याचं काम आवर्जून करतात. शहरातील अनेक भागांमध्ये अस्तित्वात असलेले हे तथाकथित कबूतरखाने अनेकांच्या दृष्टीने श्रद्धेचं स्थान असलं तरी आता हेच कबूतरखाने आरोग्याचा, स्वच्छतेचा आणि शहरी नियोजनाचा एक मोठा प्रश्न बनलाय. मुंबई महापालिकेने यावर वेळोवेळी भाष्यही केलंय, काही ठिकाणी कारवाई केली आहे, मात्र अजूनही प्रश्न कायमच आहे. आता हे कबूतरखाने कायमचे बंद होणार आहेत का, की हे फक्त एका वर्गासाठी स्वप्नच राहणार, याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. कबुतरांना दाणे घालणं, त्यांचं संगोपन करणं ही परंपरा मुंबईत फार जुनी आहे. हिंदू, जैन आणि काही मुस्लिम समाजातील लोक याला धार्मिक महत्त्व देत आहेत. काहींच्या मते कबुतरांना अन्न देणं म्हणजे पूर्वजांना तर्पण करणं, तर काहींना हे पुण्य कमावण्याचं माध्यम वाटतंय. त्यामुळे गिरगाव चौपाटी, दादर, भायखळा, भेंडी बाजार, कुलाबा यांसारख्या अनेक भागांमध्ये कबुतरांसाठी खास लोखंडी चौकटी, छत आणि दाण्याचे डब्बे बांधण्यात आलेत. पण जिथं श्रद्धा असते तिथे अंधश्रद्धा आणि चुकीच्या सवयीही रुजतात आणि त्याचा त्रास सामान्य नागरिकांना सहन करावा लागतोय. मुंबईतील डॉक्टर आणि आरोग्य तज्ज्ञ कबूतरखान्याविषयी वारंवार इशारा देत आलेत. कबुतरांच्या विष्ठेतून उडणाऱ्या फंगल स्पोर्समुळे अनेक गंभीर श्वसन विकार होऊ शकतात. विशेषतः दम्याचे रुग्ण, वृद्ध व्यक्ती आणि लहान मुलं यांना याचा मोठा त्रास होतोय. शिवाय कबुतरांची सततची गर्दी, टरकरणं, आरडाओरडा, त्यांच्या विष्ठेने रस्ते, कार, गाड्या खराब होणं यामुळे मुंबईकर अक्षरशः हैराण झाले. आरोग्यविषयक आकडेवारी पाहिली तर काही विभागात या त्रासांमध्ये मोठी वाढ नोंदवली गेली आहे. मुंबई महापालिकेने पूर्वी काही कबूतरखाने हटवले होते, काही ठिकाणी फक्त दाणे घालण्यावर निर्बंध लावले. पण अनेक वेळा स्थानिक राजकीय दबाव, धार्मिक भावना आणि जनतेच्या गैरसमजांमुळे ही कारवाई अर्धवटच राहिली. 2022 मध्ये मुंबई उच्च न्यायालयानेही यावर चिंता व्यक्त केली होती आणि महापालिकेला योग्य उपाययोजना राबवण्याचे निर्देशही दिले होते. मात्र आजतागायत महापालिकेची भूमिकाच अस्पष्ट राहिली आहे. एकीकडे आरोग्य खातं कबूतरखाने बंद करण्याची गरज सांगतंय, तर दुसरीकडे राजकीय नेते धार्मिक भावना दुखावण्याच्या भीतीने या मुद्द्यावर गप्प राहत आहेत. कबूतरखाने बंद करावेत की नाही यावर मुंबईत दोन स्पष्ट मतं आहेत. एक गट असा आहे जो आरोग्य, स्वच्छता आणि शहरी सौंदर्य याचा विचार करतोय आणि म्हणतोय की कबूतरखाने शहरासाठी घातक आहेत. तर दुसरा गट श्रद्धेचं कारण देऊन म्हणतोय की परंपरा बंद करणं म्हणजे धर्मावर आघात. आता अशा परिस्थितीत महापालिका कुठलाही निर्णय घेत नाहीये. काही ठिकाणी स्थानिक दुकानदार, रहिवासी आणि डॉक्टर कबूतरखाने हटवण्याच्या मागणीसाठी एकत्र आलेत, तर काही ठिकाणी धार्मिक संस्था या विरोधात उभ्या राहिल्यात.
आता या समस्येवर तोडगा काढण्यासाठी काही सामाजिक संस्थाही पुढे आल्यात. कबुतरांना अन्न घालण्याचे नियंत्रित केंद्र उभारणे, त्यांची देखभाल योग्य पद्धतीने करणे आणि मुख्य रस्त्यांपासून लांब अशा जागांमध्ये ही व्यवस्था ठेवणं हे उपाय सुचवले जात आहेत. आता लंडन, न्यूयॉर्क, पॅरिस यांसारख्या शहरांनी कबुतरांच्या अतिवाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कायदेशीर निर्बंध लावलेत, तर काही ठिकाणी दाणे खरेदीही परवाने लागू केलेत. मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय शहरानेही यापासून शिकावं अशी नागरिकांची अपेक्षा आहे. आता मुंबईतील कबूतरखान्यांचा मुद्दा केवळ दाणे टाकण्याचा नाहीये, तर तो आपल्या आरोग्याचा, स्वच्छतेचा आणि लोकशाहीच्या जबाबदारीचा प्रश्न आहे. श्रद्धा असेल पण ती अंधश्रद्धा बनली तर त्याचा फटका समाजाला बसतो आणि शासन गप्प बसलं तर त्याचा फटका भविष्यातील पिढ्यांना सहन करावा लागतोय. आजचा प्रश्न एवढाच की रस्त्यांवर, सार्वजनिक ठिकाणी श्वास घ्यायला ही जागा न उरलेली ही मुंबई काय खरंच बदलू शकते का, की हे फक्त स्वप्नच राहणार? निर्णय सरकारने घ्यायचा आहे, पण प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की श्वास महत्वाचा की सवय, विकास महत्वाचा की उदासीनता, आणि कबुतरांना दाणे घालणं बंद होणार का, की माणसांची फुफ्फुसं घालवली जात राहतील? आणि हे कबूतरखाने खरंच बंद होतील की हे प्रश्न सगळं मुंबईकरांसाठी फक्त स्वप्नच राहील? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.